फाशी यज्ञाबाळाला न्याय आरोपीला फाशी यज्ञाबाळाला न्याय आरोपीला फाशी
झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे.
आरोपीला फाशी आरोपीला मिळालाच पाहिजे.
झालीच पाहिजे. यज्ञबाळाला न्याय यज्ञबाळाला न्याय यज्ञबाळाला न्याय यज्ञबाळाला न्याय आरोपीला
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. फाशी झालीच पाहिजे.
आरोपीला पाहिजे.
आरोपीला फाशी यज्ञाबाळाला न्याय यज्ञाबाळाला न्याय आरोपीला फाशी आरोपीला फाशी
झालीच पाहिजे. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच.
यांच्यामार्फत सोशल मीडिया मेसेज व्हायरल करण्यात आला की ही जी वाईट परिस्थिती झाली डोंगराळे येथे छोट्याशा बालिकेवर, त्या संदर्भात आपण सटाण्यामधनं एक मोर्चा करूयात आणि कुठेतरी प्रशासनाला जाग येईल असं एक हे करूयात. पण शोकांतिका आहे, एवढ्या एवढ्या बाळाला हे जाऊन पण आणि एवढं आवाहन करून पण इतकी संख्या कमी दिसते, पण गर्दीपेक्षा दर्दी महत्वाचे असतात आणि या छोट्याशा बाळाला आपल्या आईचा सुद्धा करायला लागणार असेल, तशा एवढ्या लहान वयात या नराधमानी तिचे लचके तोडले, लचके तोडून आणि तोंड ठेचण्यापर्यंत याची प्रवृत्ती गेली. म्हणजे एक गोष्ट सांगतो, तो जरी मुलगा असेल पण त्याची इतकी हिंसक बुद्धी इतक्या छोट्याशा गावात कशी तयार होऊ शकते, याला जबाबदार त्याचे आईवडील सुद्धा असतील. अशी काही एका दिवसात मानसिकता होत नसते. इतकी गुन्हेगारी प्रवृत्ती व्हायला कुठून तरी घरातून पण सपोर्ट लागतो. याच्यामुळे त्या पोराला तर शिक्षा व्हावीच होईल, पण त्याच्या आईवडिलांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे, कुठेतरी इतिहासात नोंद झाली पाहिजे. एका बाजूला आपण बघतो पहाटे पहाटे यांना शासन बसवता येतं, पहाटे 4 वाजता यांना कोर्ट लावून मुख्यमंत्री करता येतात आणि एक चिमुरडी मरते तर तिच्यासाठी फास्ट ट्रॅक कोर्ट शब्द वापरून आणि सर्व आपल्या गाठा गुंडाळतात. कुठेतरी एक गेंड्याच्या कातडीचं सरकार जागे झालं पाहिजे आणि इतिहासात नोंद होईल असा या निर्णय घेऊन आणि या नराधमाला इथे मारून गाडलं पाहिजे की ही शिक्षा झाल्यानंतर कोणाची हिंमत नको व्हायला की कोणाच्या मुलीकडे, कोणाच्या बेटीकडे, कोणाच्या बाईकडे अशी बघण्याची आणि करण्याची एक इतिहासात नोंद होईल अशी मी सर्वांना विनंती करतो आणि शासनाला पण विनंती करतो.
ही आई, त्या आईने 9 महिने त्या बाळाला कसं सांभाळलं असेल, तिने प्रसव कळा देऊन तिची डिलिव्हरी केली असेल, माझ्या मुलीला मी काहीतरी करेल, बनवेल, आणि या स्वप्न बघत असताना ती छोटीशी चिमुरडी सोडून जाते. या वेदना तिच्या मनात एकदा आपण आपल्या मनात घेऊन बघा की आपल्या घरात अशी परिस्थिती झाली असती तर काय झालं असतं. या सर्व गोष्टी बोलत असताना अंतःकरण खूप जड होऊन जाते, पण कुठेतरी त्या नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे या भूमिका आपण सगळे जमलेलो आहोत आणि ते आव्हान मी प्रशासनाला करतोय.
आरोपीला फाशी,
झालीच
आरोपीला फाशी.
पाहिजे. त्या कालावधी लुटला गेल्यानंतरही शासनाला जर जागा येत नसेल, त्यांना जाग आली पाहिजे. त्यांनी स्वतःला ही आपली स्वतःची कन्या समजलं पाहिजे. अरे मित्रांनो, हा केवढा मोठा घात आहे आपल्या मानव जातीवरती. एक छोटीशी कन्या, खेळणारी बागडणारी, आपल्या आपल्या अंगणात फिरणारी, तिला काही जीवनाचा अर्थ कळत नव्हता. मामा, आई, पप्पा, दादी काही समजत नसताना त्या माऊलीवरती, त्या छोट्याशा बच्च्यावरती त्या नीच प्रवृत्तीच्या माणसाने जो घाला घातलेला आहे, त्याला इतक्या दिवस जिवंत
झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे.
त्याला इतक्या दिवस जिवंत ठेवणे म्हणजे या मानव जातीचा अपमान आहे, या चिमुरड्यांचा अपमान आहे. उद्याचा काळ कसा येईल याची भीती वाटायला लागली आणि म्हणून शासनाने नवीन कायदे, फास्ट ट्रॅक बिस्टक नाही, दिसता क्षणी जर चित्र झालेलं आहे. अरे तुम्हाला एखादा गुन्हेगार दिसला तर त्याला एन्काउंटर करतात. या राक्षसाचं एन्काउंटर का करण्यात आलं नाही? माझी ती बहीण, माझी ती आई काय वेदना सहन करत असेल तिची आई. मित्रांनो, या समस्त बागलाण तालुक्याच्या वतीने या कृती करण्याचा निषेध करत असताना उद्या असं घडलं नाहीच पाहिजे असं शासनाने करावं, ही शासनाला माझी कळकळीची विनंती आहे.
अरे इतनी लेडीज है सटाना में, पर एक लेडीज नहीं आई है, कितनी शर्म की बात है। आज वो दूसरी बच्ची है, पर कल किसी के भी साथ हो सकता है ये। पर मैंने हिम्मत दिखाई, आज कोई लेडीज नहीं थी, पर मैंने सोचा मुझे तो आना ही है। बस।
मालेगाव तालुक्यामध्ये डोंगराळे गावात जी काही घटना घडली ती घटना इतकी निर्दयी आहे, इतकी निंदनीय आहे की ती शब्दात मांडणं सुद्धा कठीण होतंय. ज्या बाळावरती हा अत्याचार झाला त्या बाळाचं वय फक्त 3 वर्ष होतं, खेळण्या बागडण्याचं वय होतं आणि त्या वयात त्या बाळाला म्हणजे या कुठल्याच गोष्टीचं तिला फक्त तिचे पप्पा, मम्मी, मामा वगैरे एवढंच कळत होतं. आणि त्या वयामध्ये त्या नराधमाची तिच्यावरती जी वाईट नजर पडली आणि तिच्या त्या बाळासोबत जे कृत्य केलं त्याने, त्या दिवशी मालेगाव कोर्टामध्ये तात्या मी स्वतः हजर होतो. जनतेचा इतका प्रचंड उद्रेक झालेला आहे की त्या दिवशी तालुका पोलीस स्टेशनला जाऊन म्हणजे लोकांची अशी तयारी होती की पोलीस स्टेशनमध्ये घुसून त्या नराधमाला बाहेर काढून रस्त्यावर मारू, एवढा लोकांचा उद्रेक झालेला होता. त्या याच्यामध्ये त्या पब्लिकमध्ये तात्या त्या दिवशी एकाकडे कट्टा सापडला आणि त्याला त्या ठिकाणी पोलिसांनी पकडलं. पकडल्यानंतर तो पोलिसांना सांगत होता की मला तुम्ही अटक करा, माझ्यावर 302चा गुन्हा दाखल करा, फक्त त्याला मला मारू द्या. म्हणजे यावेळेस जे आपण म्हणतो भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, त्या दिवशी तो प्रत्यय आला की त्या बाळाचा कोणी नातेवाईक नव्हता, तो कोणी मामा, काका, बाबा नव्हता, तो एक माणूस होता. आणि त्याची माणुसकी एवढी जागी झाली की त्या बाळासाठी तो सगळ्यात मोठं हे कृत्य करायला सुद्धा तयार झाला. आज प्रशासनाला माझी विनंती आहे जनकल्याण मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून की प्रशासनाने या बाबतीत लवकरात लवकर दखल घेऊन त्या हरामखोराला फासावर लटकवा, नाहीतर त्याचा एन्काउंटर करा. प्रियांका रेड्डी हैदराबादमध्ये जे घडलं होतं त्या 4 नराधमांनी असंच केलं होतं प्रियांका रेड्डी सोबत. त्या नराधमांना 7-8 दिवसात तिथले कमिशनर VC Sajjanar यांनी त्यांना 7-8 दिवसात त्या स्पॉटला घेऊन जाऊन त्यांचा एन्काउंटर केला. या हरामखोराचाही तसाच एन्काउंटर झाला पाहिजे अशी मी जनकल्याण मराठी पत्रकार संघाकडून या प्रशासनाला विनंती करतो. शेवटी एकच सांगतो, यज्ञ बाळाला न्याय भेटला पाहिजे, त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे. यज्ञ बाळाला न्याय, आरोपीला फाशी
असा आक्रोश केला दोन्ही हातावर करून, आरोपीला फाशी आरोपीला फाशी, यज्ञ बाळाला न्याय.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, बाळाला न्याय मिळालाच पाहिजे.
हात लाव बेटा, बेटा हात लाव ना, तुम्ही लाव.
तिकडे बघ,
न्याय मिळालाच पाहिजे.
आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, यज्ञाबाळाला न्याय, यज्ञाबाळाला न्याय.
अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर।